धरमपूर टू नेवासा आज गाडी भरायची आपली. क्लायमेट कसं झालंय बघा, इथं एक गाडी फेल झाली, गाडी गरम झाली वाटतं. कसं वाटतंय मग?
भाऊ, एकदम भारी वाटतंय.
की जिथं जायचं तुमचं स्वप्न असतं ना, तिथं आम्ही दर आठवड्याला जाऊन येतो. मस्त पैकी 90चे सॉन्ग, वरतून पाऊस आणि हलका हलका पाऊस पाहिजे, एकदम भारी मजा वाटते. बघा, पाऊस पण यायला लागलाय भरभर. अरे, पाऊस जोरात यायला लागलेला आहे. काच घेवर फॉरेस्टचं ऑफिस आहे बरं का. तर लय गाड्या फिरतात इकडं, भाताची शेती जास्त केली जाते. खाली दिसतंय नाना पोंडा गाव आहे.
मोठाला आधार भेटला मित्रांनो.
तर पोहोचलोय आता बागेत. 2500-2600 किलो लोड होणार आहे. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमच्या आपल्या Chetan Vlog मध्ये. तर मित्रांनो, आज आहे ना आंबे भरायला आपल्याला ऑर्डर आलती. सकाळी 10 वाजता फोन आलता मला. आता वाजले 11:30. मी निघालोय घरून, आता लोणीच्या पुढं आलोय आंबे भरायला. मी आहे ना चाललोय धरमपूरला. धरमपूर टू नेवासा आज गाडी भरायची आपली. आणि 4-5 दिवस झाले घरी होतो, त्याच्यामुळं काय ब्लॉग बनवला नव्हता. याच्या आधी एक ब्लॉग बनवला, तो पण घरी होतो, त्याच्यामुळं ब्लॉग बनवला. आणि आता गाडीवर चाललोय 4-5 दिवसानंतर. तर आपल्यासोबत आज आहे सागर भाऊ आणि गोरख भाऊ. तर हे मित्र आहेत आपले, गल्लीत राहत्या. ते घरी होते, तर रस्त्याने येत होतो, मी निघालो तेव्हा ते आपल्याला भेटले, मला भेटले. त्यांना म्हटलं यायचं गाडी भरायला, तर ते पण बोलले आम्ही सुट्टीवर आहे आज. मग त्यांना पण आज मी सोबत घेऊन चाललोय. तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत, एंडपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता आहे ना नाशिक हायवे लागलोय, भूक लागली होती त्याच्यामुळे वडापाव खायला थांबलोय. बघा, वडापाव घेतलाय. हे आपली गाडी माग मित्र. भूक लागली होती, ताण पण लागली होती, म्हटलं पाणी बॉटल घ्यावा आणि भूक पण लागली होती, म्हटलं वडापाव पण खाऊन घेऊ, कारण तिथं गेल्यावर काय भेटतं नाही भेटतं, त्याच्यामुळं मग भेटला वडापाव, वडापावच खाऊन घेतो. इथून आपल्याला ज्या लोकेशनला गाडी भरायला जायचं ना, ते इथून 221 किलोमीटर जायचं आहे. आणि घरापासून आता मी आलोय कमीत कमी एक 65 किलोमीटर आलो असेल. म्हणजे इकडून गाडी भरायला जायचं आहे आपल्याला 270 ते 280 किलोमीटर. तर मीटर झिरो केलं ते बघू, तुम्हाला या ट्रिपला पण सांगेल किती खर्च आला आणि शेवट किती पैसे उरतात ते. दोन दोन वडापाव आणि एक एक चहा पिऊन आता निघालोय. एक बिसलरी पण घेतली सोबत, कारण गरम खूप होत आहे आणि उन्हाळ्यात आहे ना ताण पण खूप लागते, त्याच्यामुळे एक बिसलरी पण घेतली. आता निघालो इथून. इथून आपल्याला जायचंय टोटल 224 किलोमीटर. आत्ताच मॅपवर बघितलं, आपल्याला समोरून व्यापाऱ्याकडून लोकेशन आलतं, तर 224 किलोमीटर जायचं. आतापर्यंत आपण किती किलोमीटर आलो दाखवतो तुम्हाला. आतापर्यंत आपण 71 किलोमीटर आलोय. 71 आणि ते 220 म्हणजे 290 किलोमीटर आपल्याला घरापासून जायचंय. निघालोय आता.
तर मित्रांनो, आता आलोय सिन्नरच्या शिंदेपाळशाच्या टोल नाक्यावरती आहे. इथून नाशिक फक्त आणि फक्त राहिले 15 किलोमीटर. आता हा पहिलाच टोल नाका लागलाय. घरापासून निघाल्यानंतर हा मला पहिलाच टोल नाका लागला आणि हा टोल नाका कटलाय माझा फास्टॅग मधून 75 रुपये आणि येताना किती कटतो बघू. तर बघा मित्रांनो, क्लायमेट कसं झालंय. हा करंजळी घाट आहे. आता सध्या मी करंजळी घाटात आहे आणि परत भूक लागली होती, फराळी चिवडा घेतला होता खायला आणि बिस्किट पण.
ऐक ना, एक मिनिट, 5 एक मिनिट थोडं लवकर.
बघा, इथं एक गाडी फेल झाली आहे. टेम्परेचर नाही एवढं आज, बट तरी पण गाडी गरम झाली वाटतं, कारण ऊन जास्त असलं का मग या मोठ्या गाड्या घाट चढताना ना गरम होतात. बट आज टेम्परेचर क्लायमेट एकदम ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि पाऊस नाही यायला पाहिजे, कारण आज आपण आहे ना कागद नाही आणलेला गाडी बांधायला, त्याच्यामुळं पाऊस नाही यायला पाहिजे. हे बघा क्लायमेट.
मी लाईव्ह येतोय मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, क्लायमेट एकदम मस्त झालंय आणि असं वाटतंय की पाऊस येणार आहे, बट पाऊस नाही आला पाहिजे, कारण आपण आहे ना कॅरेट झाकण्यासाठी ना जो प्रॉपर ताडपत्री कागद असतो तो नाही आणलेला. माझ्याकडे फक्त नेट आहे, तर त्याच्यामुळं पाऊस नाही यायला पाहिजे. गाडी भर आता आला तर ठीक आहे, थोडी पावसाची पण मजा घेता येईल, बट गाडी भरल्यानंतर पाऊस नाही आला पाहिजे, नाही तर मित्रांनो आपले खूप हाल होतील. आपल्याला अर्जंट कुठून तरी ताडपत्रीचे अवेलेबल करावं लागेल. वर माझ्यासोबत आहे ना सागर आणि गोरख आले, त्यांना काय वाटतं, कसं वाटतंय मग?
भाऊ, एकदम भारी वाटतंय की आम्ही फर्स्ट टाइम एन्जॉय होतोय आणि भरपूर दिवसानंतर तुमच्या संग आम्ही बाहेर आलो होतो.
मस्त वाटतंय, एक नंबर. वातावरण पण एक नंबर आहे, खूप मजा येते.
तर बघा मित्रांनो, मी ना गोरखला आणि सागरला घेऊन आलतो माझ्यासोबत. त्यांनी एक्सपेक्ट पण नव्हतं केलं त्यांना एवढी जास्त मजा येते, कारण बाहेर फिरणं यांना म्हणजे कसं आहे, आता ते रोजचं डेलीचं रुटीन, त्यांचं कामाचं शेड्यूल असतं, त्याप्रमाणे ते रोज कामावर जातात. बट आज ते माझ्यासोबत आले, ते म्हणतात खरं ड्रायव्हरची लाईफ भारी असते. जिथं जिथं जायचं, म्हणजे तुम्हाला एकच सांगतो की जिथं जायचं तुमचं स्वप्न असतं ना, तिथं आम्ही दर आठवड्याला जाऊन येतो, एवढंच म्हणेल मी. कारण गोरखचे आणि सागरचे तुम्ही एक्सप्रेशन बघितलेच असतील, ते खूप म्हणजे एन्जॉय घेताय नाही का, नेचरचा एन्जॉय घेताय आणि मी पण एन्जॉय घेतोय, कारण फर्स्ट टाइम पावसात गाडी चालवतोय. फर्स्ट टाइम म्हणजे याच्या आधी चालवलेली आहे, पण आपली स्वतःची गाडी घेतली, त्याच्यानंतर गाडीचा पहिला पाऊस आहे आणि पहिल्यांदा पावसात ही गाडी चालवतोय माझी स्वतःची. दुसऱ्यांच्या तर गाड्या खूप चालवलेल्या आहेत, बट माझी गाडी मी पहिल्यांदा चालवतोय. आणि मित्रांनो, तुम्ही पण सांगा तुम्हाला कोणा कोणाला आवडतं कमेंट करून पावसात गाडी चालवायला. मस्त पैकी 90sचे सॉन्ग, वरतून पाऊस आणि हलका हलका पाऊस पाहिजे, एकदम भारी मजा वाटते त्यात. असं घाट सेक्शन रोड वगैरे बघा.
फुल एन्जॉय, एकदम माझी इथे. बघा पाऊस पण यायला लागलाय भरभर, बट आत्ताच पाऊस येऊन गेला पाहिजे, कारण
हो, आता 10-15 मिनिटं.
ही महाराष्ट्र बॉर्डर होती माग आणि आता जे आपण पार केली ना, हे आता आपण गुजरात मध्ये आलोय. तर बघा पाऊस चालू झालाय.
लय चांगला मौसम झालेला आहे आणि पावसाचं वातावरण एकदम भारी वाटतंय.
मित्रांनो, आता आम्ही पावसाचा एक नंबर असा एन्जॉय घेतोय की एकदम खूप छान वाटतंय आम्हाला.
पावसाचा आनंद घेणं म्हणजे मित्रांनो हे प्रत्येकाच्या नशिबात नसतं. आता माझा जो फ्रेंड आहे सौरभ, मी त्याला पण बोललो होतो चल, बट तो काय आला ना माझ्यासोबत. बट त्याने जर हा ब्लॉग बघितला ना तर तो खूप आपल्यावर म्हणजे जळणार आहे नाही का, कारण त्याने आज खूप काही मिस केलं. आणि सागर आणि गोरख आले ते खूप म्हणजे नाही का एन्जॉय घेताय.
खूप एन्जॉय होतोय आणि वातावरण एकदम भारी आहे पोरांनो.
शेवटी त्याला नशीब लागतं, हा नशिबाचा खेळ राहतो.
बघा त्यांच्या नशिबात होतं हे सगळं नेचर अनुभवणं, त्याच्यामुळे आज ते माझ्यासोबत आले. लकीली त्यांना माहित पण नव्हतं आज त्यांना माझ्यासोबत यायला भेटल. ते जस्ट रस्त्यावर आले होते. अरे पाऊस जोरात यायला लागलेला आहे, काच घेवर. ते ना रोडवरती उभा होते मित्रांनो, आणि त्यांना जस्ट विचारलं मी येतात काय माझ्यासोबत गाडी भरायला चाललं, आणि ते हा बोलले आणि ते आले माझ्यासोबत नाही का. आणि आता बघा त्यांना भारी मस्त पाऊस बिऊस एकदम अनुभवायला भेटलाय, आणि ते फर्स्ट टाइम इकडे आले.
पहिला पाऊस, फर्स्ट टाइम आम्ही इकडे
मित्रांनो, आम्ही फर्स्ट टाइम आता पावसाचा हा एन्जॉय घेतोय.
म्हणजे एन्जॉय फर्स्ट उन्हाळ्यातला पहिला पाऊस, खूप मजा येते.
हा उन्हाळ्यानंतर पहिला पाऊस. हे बघ फॉरेस्टचं ऑफिस आहे बरं का, म्हणजे हे अजून गुजरात बॉर्डर नाही आली, बट फॉरेस्टचं जे ऑफिस राहतं ना, चेकपोस्ट आहे फॉरेस्टचे, ते पलीकडे ऑफिस होतं, हे चेकपोस्ट. इथून बघा वलसाड आहे 78 किलोमीटर, वापी, नाना पोंडा आणि कपर्डा. कपर्डा घाट खतरनाक आहे. आता कपर्डा घाटात माझी येईल पाहायला.
पावसात आम्ही कपाड्या घाटामध्ये आलेलो आहे.
इथं लय गाड्या फिरतात बरं का. तर मित्रांनो बघा पाऊस किती वाढलाय, म्हणजे लिटरली ना एक 10 मीटर पुढं पण एकदम एक्झॅक्ट दिसत नाहीये, त्याच्यामुळे एकदम स्लो स्लो चाललोय 40च्या स्पीडने.
बिल्डिंग केलेली
बघा एकदम खतरनाक वाला पाऊस आहे, आणि इकडे ह्याच पद्धतीने पाऊस पडतो, कारण इकडे पाऊस जास्त पडतो. इकडं भाताची शेती जास्त केली जाते, म्हणजे तांदूळाची शेती जास्त केली जाते. याचं कारण हेच आहे की इकडे पाऊस जास्त पडतो. बघा बाकीच्या गाड्यांवाले सगळे थांबलेले आहेत, बाकीच्या सगळ्या गाड्या थांबल्यात. आपण पण चाललोय तर एकदम स्लो चाललोय. हे बघा इथं हा बंद टोल नाका आहे, त्या बंद टोल नाक्यावर गाड्या थांबल्यात. आपण चाललोय हळूहळू. गोरख लाईव्ह आला इन्स्टावरती बघा.
याला या रोडला खटकी, नेमकं त्याच रोड मध्ये त्याने गाडी थांबवली. हे बघा, इथं सगळ्या गाड्या थांबल्यात. या गाड्या पण भरायला चालल्यात वाटतं. हे बघा, हा बिचारा पावसात बांधतोय ताडपत्री. खाली दिसतंय नाना पोंडा गाव आहे आणि आम्ही वरती घाटात उभा आहे. गुजरात बॉर्डर पार करून आलोय 2-3 किलोमीटर. सागर भाऊ आपला गोरख भाऊ म्हणे फोटो काढायचे, त्याच्यामुळे थांबलो. हे बघा आपली गाडी. क्लायमेट कसं आहे बघा, हा रोड एकदम भारी मजा वाटते नाही का पावसाळ्यात, भारी होतं असं फील करणं आहे ना, एकदम भारी असतं.
एकदम फील वाटतंय एकदम
<laughs> हा पाऊस अनुभव नाही ना प्रत्येकाच्या नशिबात नसतं मित्रांनो, यासाठी ना नशिबात लागतं आणि त्यासाठी ड्रायव्हरच व्हावं लागतं. ड्रायव्हर म्हणजे असा व्यक्ती राहतो का त्याला कुठेही फिरायला जाण्यासाठी ना पैसे नाही लागत किंवा खर्च करावा नाही लागत, तो फिरून फिरून पैसे कमवत असतो. काय म्हणणं आहे तुमच्या दोघांचं?
बरोबर आहे. ड्रायव्हर हा लाईफचा एन्जॉय घेत राहतो.
एक नंबर बोलला भाऊ.
बरोबर.
समोरचं क्लायमेट दाखव, एक नंबर आहे.
हे बघा समोरचं क्लायमेट, खाली मस्त डोंगर आहे, तिकडं गाड्या आहे, इथं आपली गाडी लावली. या दोघा भावांना फोटो काढायचे होते इंस्टाग्रामला स्टोरी टाकायला, त्याच्यामुळे थांबलोय. ए घ्या फोटो काढून चला. राहू बा, गोरे मामा कुठे काढत फोटो?
इकडे एक गाडी कशी काढू, तिथे काढू, हा तिकडे काढू का?
गाडी पास काढायचा का? इकडे काढ ना या क्लायमेटला, हा बॅकग्राऊंडला.
ये थांबू का?
हा हा.
सर सगळं चिखल आहे.
तर इथं फायनल फोटो वगैरे काढले आणि आता निघालोय. तर कसं वाटलं सागर भाई मग फोटो बिटो काढले?
एक नंबर वाटलं भाऊ, एक नंबर मोसम.
एक नंबर फोटो काढायला मौसम तर एक नंबर भारी आहे ह्यो.
बघा मित्रांनो, त्यांनी फोटो वगैरे काढले.
खरंच आमचं नशीब होतं की आम्ही चेतन भाऊ संघ आलो आहोत.
मस्त वाटलं
बघा तुम्ही,
की आज आम्ही
आम्हाला पण.
नाही भारी वाटलं त्यांना. ते असं एक्सप्रेशन वरून तुम्हाला कळतच असेल का त्यांनी फुल आनंद घेतला, फुल एन्जॉय घेतला नाही का क्लायमेटचा.
आणि अजून पुढे पण पाऊस पडणार आहे.
पुढं नाही पडला पाहिजे रे पाऊस, नाही तर आपल्याकडे कागद नाही अरे.
हा, ते पण सही गोष्ट आहे.
कागद नाही आपल्याकडे आतरायला.
हे बघा क्लायमेट, आता तर पाऊस उघडलाय, बट असंच पाहिजे, कारण इकडे जर पाऊस आला तर मित्रांनो आपल्याकडे कागद नाहीये, त्याच्यामुळे मग अवघड होऊन जाईल, कारण अचानक आपल्याला कागद पण इथं कुठे भेटणार नाही, त्याच्यामुळे पाऊस नाही आला पाहिजे. बाकी तुम्ही हा ब्लॉग बघत राहा, तुम्ही पण नक्कीच घर बसले एन्जॉय करत असाल. नाना बोंड्याच्या पुढे आलो आणि आता कपारड्याच्या मागे आहे, तर पुढे आलो त्याच्यानंतर परत ऊन पडलंय. मागच त्याच ठिकाणी तेवढ्या एरियातच फक्त पाऊस पडला, त्याच्यानंतर पुढे आलो तर पुढं परत ऊन आहे. म्हणजे असं जस्ट एक 20-25 किलोमीटर नंतर परत क्लायमेट चेंज झालंय, इकडे एकदम कडक ऊन पडलंय. आपल्याला ज्या लोकेशन वरती गाडी भरायला जायचं ना ते लोकेशन राहिलं इथून फक्त 12 किलोमीटर आणि आता वाजलेत 5:30. भूक लागली होती काहीतरी, म्हटलं आता 5 वाजलेत काहीतरी खाऊन घेऊ, त्याच्यामुळे चहा वगैरे पितो, काहीतरी नाश्ता वगैरे करतो. म्हणजे आपल्याला तिथं जाऊन गाडी भरायला कम्प्लीट 1-1.5 तास लागेल, तर तिथं काय भेटणार नाही. त्याच्यामुळे बघा इथं हा सर्कल आहे, तर धरमपूर रोड, धरमपूरचा सर्कल आहे. इथं आलं बघू इथं काहीतरी भेटतंय वाटतं नाश्ताला.
खाना क्या है?
साग्या पाणी घे ना. हे बघा मित्रांनो, इथं दाबेली आहे, दाबेली भेटली. तिथं गेलतो आधी, त्या दुकानात नाही भेटलं काही, इथं दाबेली भेटली, तर दाबेलीच खातोय सध्या. गरम गरम दाबेली. सागरने पण दाबेलीच घेतली, गोरख भाऊने पण दाबेलीच घेतली.
या दाबेली खायला.
<laughs> या दाबेली खायला. तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
या तुम्ही पण.
दाबेली खायला मस्त मित्रांनो, दोन दोन दाबेली खाल्ली, आता एकदम भारी वाटलं.
ओके वाटलं आता,
आता
पोटामध्ये एक नंबर गेले, रोटा पावसा फ्री झालेला आहे.
आधार वाटला आता, पोटाला आधार भेटला मित्रांनो.
<laughs> पोटाला एकदम आधार भेटला. आता आहे ना मस्त पैकी जाऊ बागेत. इथून फक्त 10-12 किलोमीटर जायचंय आपल्याला बागेत गाडी भरायला. तिथं गाडी भरायला लावून देऊ आणि तुम्हाला दाखवतो बगीचात गेल्यावर नाही का कसा बगीचा. आता मला पण माहित नाही, मी फर्स्ट टाइमच चाललोय. हे बघा, हे ना रानकुवा सर्कल आहे, मी तुम्हाला बोललो होतो, बट हे ना रानकुवा सर्कल आहे. आता आम्ही रानकुवा सर्कलला आहे. हे आपली गाडी इकडे लावलेली आहे बघा. आता ना गरम व्हायला लागलं मित्रांनो,
गरम व्हायला मित्रांनो.
इकडे काय दुष्काळ आणि काय गाव आहे का?
दुष्काळ सारखं नाही रे.
हॅलो गाईज, आता आम्ही निघलेलो आहे. इथून फक्त नाही का 10-15 किलोमीटर बाकी आहे. पुढे जाऊ आता.
13 किलोमीटर,
13 किलोमीटर बाकी फक्त.
त्याला 13 किलोमीटरचा रूट आहे मित्रांनो.
आमचा भाऊलाही उदास झाला होता, थोडा नाश्ता बिष्टा केला.
आता आता आम्ही जेव्हा दाबेली खाल्ली आम्हाला एक नंबर वाटलं. आणि शिवाय दाबेली, हा दाबेली बी क्वालिटी होती मित्रांनो.
बरं वाटलं का रे दाबेली खाऊन? दाबेली एक नंबर होती.
तुम्ही इकडे आले तर सगळ्यांना ते गोड खायलाच भेटत.
<laughs> इकडं सगळं गोडच आहे.
हा
सागरचा प्रश्न होता, सागरला प्रश्न पडला होता, तो म्हणे दाबेली गोड आहे, मला नाही आवडत, मी वडापाव खातो. पण तो वडापाव खायला गेला, त्याला वडापाव पण गोडच भेटला. त्याला म्हटलं गुजरात इथं कोणती पण तू भाजी घे, खरंच बरं सागर, तू हॉटेलमध्ये जरी गेला ना तरी पण तू कोणती भाजी घे ती गोडच लागत तुला.
ते नाशिक जिल्ह्यात जायला लागत डायरेक्ट.
हा, आपल्या इकडं महाराष्ट्रात तिकडे गेलं का तिकडे भेटते वेगळी टेस्ट आपल्या इकडच्या सारखी नाही का.
हा.
पण तू इकडं खाल्ली ना तर तुला इकडची टेस्ट वेगळीच लागेल.
वेगळी भेटा,
हा,
प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळी क्वालिटी भेट.
चला आता आम्ही आता पुढे गेल्यावर आंबे बिंबे दाखवू तुम्हाला.
<laughs> आंब्याच्या बागात गेलो का आंबे खाऊ मस्त व्हायचे.
आंबे खायला <laughs> मित्रांनो, आंबे खायला तुम्ही नक्कीच या. <laughs> नेक्स्ट टाइम तुम्हाला टाइम भेटला तर चेतन शेळकेला तुम्ही कॉल करून कधी बी विचारू शकता की भाऊ फ्री आहे का.
आपण बंद करते मी.
<laughs>
या साईडला आहे ना सगळे आंब्याचेच बाग दिसत आहे. या साईडला पण लेफ्टला पण आपल्या आंब्याचेच बाग आहे आणि राईटला पण बघा तुम्ही सगळीकडे आंब्याचेच बाग आहे. इकडे आंबे जास्त उगतात. हे बघा सगळीकडे आंब्याचेच बाग आहेत. या साईडला पण बघा, या साईडला पण लेफ्टला राईटला दोन्ही साईडला आंब्याचेच बाग आहे. आणि आता आपण भरायला जाणार आहे, तो पण बाग कसा आहे तुम्हाला दाखवतो. आपल्याला लोकेशन आलंय, ते लोकेशन फक्त ऑलमोस्ट 7 किलोमीटर राहिलंय.
तर पोहोचलो आता बागेत. हे बघा, इथं आपल्याला गाडी लोडिंग करायची आहे. इथं बाहेर गाडी लावली, त्यांनी सांगितलं इथं रिवर्स गाडी लावायला. तर इथं पोहोचलो, एक 5 मिनटं झाले. आणि इथं आले आले बघा सागर भाऊ आणि गोरख भाऊ आले आले डायरेक्ट आंबे खायला झोपलेले आहेत. हे बघा इथं बसलेत. हे बघा इथं ऑलरेडी कॅरेट भरून ठेवलेले आहे. त्या साईडला जे दिसत आहे हे कॅरेट आपल्याला फक्त इथं आपल्या गाडीतले एम्प्टी कॅरेट आहे ना अनलोड करायचे आणि हे जे कॅरेट भरलेले आहे ते लोड करायचे. हे बघा हे मोनू भाई आहे, यांनी आम्हाला आले आले ना आंबे दिलेत खायला. गोरख आणि हा आंबे खातोय सागर. कसे आहे गोरख आंबे?
एकच नंबर आहे आंबा.
ए आंबा खाल्ला का? मस्त आहे, मस्त आहे. हे बघा याचा हात बघा, हे हात दाखव सागर. एक नंबर आंबे आहेत. तर इथं येऊन आहे ना एक 15-20 मिनिटं झाले. इथं आहे ना काटा नाहीये, कारण दुसऱ्या एक बगीच्यात गाडी लोड होत आहे. ते त्यांचं म्हणणं असं आहे की दुसऱ्या एका बगीच्यात गाडी लोड होतीये, तिथं काटा गेलेला आहे. तर आता काटा यायला अजून 10-5 मिनिटं लागतील, तोपर्यंत त्यांनी आपली गाडी थांबवली आहे. मग काटा आला का या गाडीतले कॅरेट अनलोड होतील, दुसरे कॅरेट काटा करून आपल्या गाडीत टाकून देतील. तर 10-15 मिनिटात अजून काटा येईल, मग आपली गाडी लोडिंग चालू होईल. तर मित्रांनो बघा काटा पण आलाय. म्हणून शेटने ना कॅरेट पण खाली उतरून घेतलेले आहेत. आपल्या गाडीतले एम्प्टी कॅरेट अनलोड केलेत. एवढे कॅरेट आपल्या गाडीत चांगले निघालेत आणि त्यांनी ना डिवाइड केलेत. इकडं चांगले कॅरेट ठेवलेत आणि इकडं आहे ना थोडे खराब कॅरेट ठेवलेत. इथं आहे ना त्यांनी ऑलरेडी एवढे कॅरेट आहेत ना भरून ठेवलेले होते. मग आपण इथं आलो, फक्त आपल्या गाडीतले एम्प्टी कॅरेट त्यांनी खाली घेतले आणि इथं जे त्यांचे भरलेले कॅरेट आहेत ना ते कॅरेट आपण आपल्या गाडीत टाकून हे बघा वजन करून इथं काटा आहे ते वजन करून आपल्या गाडीत लोडिंग करून देत आहे. गाडी लोडिंग चालू झालेली आहे, ते काटा करताय. आणि मला एक नवीनच ऐकायला भेटलं काय बघा हे काका आहेत ना त्यांना मराठी येत आहे.
पकड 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 पकड.
घ्या लवकर लवकर घ्या. कुठले काका तुम्ही? काय क्या हो तुम? हाँ यूपी. तुम्हें मराठी कैसे आता है फिर?
मराठी है रे भाई, हम लोग यूपी नहीं, यूपी वाला नहीं.
यूपी वाले ना थी?
हाँ, मराठी वाले.
मराठी वाले. फिर तुमको मराठी कैसे नहीं आता?
आता है ना, बोलूंगा तो आएगा ना.
बोलो मराठी.
ए, मराठी बोल भैया.
बोलो ना मराठी, बोल के बताओ एक बार. तर बघा आपली गाडी लोडिंग चालू झालेली आहे. हे बघा पहिले थप्पी कंप्लीट झालेली आहे. तर आपल्याला 20 किलोचे 130 कॅरेट भरायचे आहे आणि एका कॅरेटमध्ये भरती आहे आज 20 किलोची 2500-2600 किलो लोड होणार आहे. लाइटिंग कशी दिसते आपल्या गाडीची.
हे बघा, दोन टप्पे लोड झालेले आहेत. सात सातचे टप्पे आली, अँगलच्या वरती आलं आणि ह्या पाईपमुळे आहे ना इथं 2 कॅरेट बसायला प्रॉब्लेम होतोय. तर आता बघू काय याच्यावर सोल्युशन काढता येईल. तरी आपण ट्राय करून बघू. बसलं तर आहे, थोडं काहीतरी नडतंय एक इंच. तर बघू आता ट्राय करून, काहीतरी ट्राय करावं लागेल, काहीतरी सोल्युशन काढावं लागेल. हा पाईप खोलायला नेमकं यांच्याकडे पक्कड पण नाही आहे आणि काही पाना पण नाही आहे. तर बघा मित्रांनो, इथं कॅरेट बसत नव्हतं, तर अशा आडव्या लाईनीत कॅरेट लावलं. एक सातची थप्पी आहे, सातच्या 1, 2 आणि 3 या सातच्या थप्प्या आहे. आणि ही जे आहे या सहाच्या थप्प्यात खाली आणि वरती एक एक कॅरेट लाईन मध्ये लावलंय. फायनली गाडी भरून झालेली आहे. आता शेवट फक्त रस्सी मारतोय. एवढं झालं का आपण वरतून गाडी पण बांधून घेतली प्रॉपर. आता फक्त एवढं बांधायचं आणि लगेच निघायचं.
शेड आहे का इथं?
तर मित्रांनो, निघालो आता गाडी बिडी पॅक करून आणि आता वाजलेत 8 वाजून 6 मिनिटं झालेत. तर बघू आता जाताना आपल्याला किती टाइम होतोय. आता इथून निघायला 2 तास लागले, आपण 6 वाजता आलतो इथं. तर बघा मित्रांनो, इथं आहे ना जेवायला थांबलोय. भूक लागली होती. आता वाजलेत 9:30, 10 वाजलेत आणि इथं जेवण वगैरे करतो आणि निघतो. लाईट गेल्यामुळं गाडी किती बसली आहे मागून पण. अन एवढे कॅरेट नाही भरत सहसा आपल्या गाडीत. 120 कॅरेट पर्यंत कॅरेट भरतो आपण, पण आज 130 कॅरेट भरले. गाडी बघा मागून किती बसली. तर मित्रांनो, दिली ऑर्डर आता आणि मागून आहे ना आपल्या इकडची एक गाडी येते काशरबाईची. आपलं खाऊन होईपर्यंत ते पण येतील. मग आपल्याला इथून तिथपर्यंत जाईपर्यंत आहे ना काशीरबाई पण सोबत राहतील. तुम्हाला दाखवतो काशीरबाईची गाडी, एक अर्धा तासात येईल इथं. मला बोललो होतो मित्रांनो, तर काशीरबाईची गाडी पण आलेली आहे. आता काशीरबाई नाश्ता वगैरे करतील आणि त्यांना पण जेवायचं आणि ते पण आपल्या सोबतच निघतील. झालं तुमचं? हे बघा, काशीरबाई पण आलेले आहेत आता. आवरा पटकन, हात नाक करू, चला टाइम झालाय.
टपाटप मग चला, सांगा त्यांना.
सांगितलंय मी त्यांना. इथून जायला किती वेळ लागला आपल्याला? इथून 5 तास म्हणजे आता 10:30 इथून निघालो, 11:30, 12:30, 1:30, 2:30, 3:30,
4:30.
4:30.
4:30 कम्प्लीट.
तर आता जेवण वगैरे झालंय. काशीरबाई पण आलेत आता. काशीरबाई म्हणे तुम्हाला चहा, तेव्हा काशीरबाई चहा प्यायला बोलवते.
या भाऊ, चहा घ्यायला या. चहा घ्यायला या, चहा घ्यायला सगळे.
आम्हाला पण त्यांनी चहा पाजलाय. आता चहा पिऊ आणि निघू. इथून नॉनस्टॉप जायचं ना आता, थांबायचं नाही कुठं. हा, आता इथून नॉनस्टॉप डायरेक्ट बाबळेश्वर. बाबळेश्वरला स्टॉप घ्यायचा. तिथे मी चहा पाजतो तुम्हाला.
ओके.
Okay, done.
तर मित्रांनो, आता आहे ना शिंदे पळसाच्या टोल नाक्यावर आलोय, चहा प्यायला थांबलो होतो. आता वाजलेत 1 वाजून 45 मिनिटं झालेत. आणि आपल्यासोबत आहे बघा काशीरबाईची गाडी आहे, ही संगमनेरची गाडी, ही चालली पुण्याला. तो पण भाऊ थांबला होता आपल्यासाठी, तो म्हणे चहा प्यायला थांबा मित्रांनो. तर शिंदे पळसा टोल नाक्यावर थांबलोय चहा प्यायला. हे बघा हे सगळे बसले चहा प्यायला. तर मित्रांनो, आता आपल्याला आहे ना गाडी नेवाशाला खाली करायला जायचं आहे आणि काशीरबाई चाललेत श्रीरामपूरमध्ये गाडी खाली करायला आणि सागर आणि गोरख यांना घरी सोडतो आणि मग मी नेवाशाला चाललो. हे बघा काशीरबाई निघाले खाली करायला. आपलं यांची गाडी आज श्रीरामपूरला आहे खाली व्हायला आणि आपली गाडी ना नेवाशाला जाणार आहे खाली करायला. पण सागर आणि गोरख काय येत नाही, मग त्यांना घरापाशी सोडून देऊ आणि मी एकटाच जाणार आहे नेवाशाला गाडी खाली करायला आज. तर आता सागरला आणि गोरखला आहे ना घरी सोडलंय. आता सकाळचे वाजलेत 4 वाजून 11 मिनिटं झालेत आणि आपल्याला गाडी बोलवलेली त्यांनी नेवाशामध्ये. त्यांनी सांगितलंय 5 वाजेपर्यंत गाडी येऊ द्या. आणि इथून नेवासा श्रीरामपूरवरून नेवासा एक 32-33 किलोमीटर आहे, तर काहीच हरकत नाही, आपण एकदम टायमात पोहोचलोय. आणि तिथं गेल्यावर पण तुम्हाला दाखवल गाडी एकदम टायमात जाणार आहे आपली, त्याच्यामुळं काही विषय नाही. कंप्लीट 5 वाजून 2 मिनिटांनी इथं आलोय आणि आता गाडी वगैरे बांध म्हणजे इथं सोडून दिली, कागद वगैरे सोडून घेतला आपला. आणि व्यापाऱ्याला फोन केला तर व्यापारी बोलला की गाडी लावून द्या इथं आणि झोपून घ्या. तर आता गाडी वगैरे सोडली ना, आता झोपतोय. तर आता सकाळपर्यंत गाडी खाली होईल. तर बघा मित्रांनो, भाडं वगैरे भेटलंय, आता चाललंय घरी. बघा भाडं वगैरे भेटलंय आणि आपल्याला टांकल ते नेवासा त्यांनी 11,000 रुपये भाडं लावलंय. घरी गेल्यावर हिशोब करून तुम्हाला पूर्ण टॅली करून तुम्हाला सांगतो आपल्याला या भाड्यात किती पैसे उरले. आणि आता लगेच आपल्याला युटर्नला त्यांनी गाडी भरायला लावली, त्याच्यामुळे घरी जायचं, आंघोळ करायची आणि लगेच गाडी भरायला जायचंय. तर बघा मित्रांनो, 50.97 म्हणजे जवळजवळ 51 लिटर डिझेल बसलंय. 4642 रुपयाचं डिझेल झालंय. आणि तुम्हाला दाखवतो गाडीचे किलोमीटर किती झाले आणि आपल्याला शिल्लक किती राहिलेत. बिल घ्या ना, बिल निघाल ना. हां, 4642 रुपयाचं डिझेल बसलंय आणि गाडीचे किलोमीटर झालेत. हे बघा किती बसलं, हे बघा बिल दिलंय भावाने 4642, 50.97 म्हणजे जवळजवळ 51 लिटर डिझेल बसलंय. आणि गाडीचे किलोमीटर किती झाले तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला कळेल गाडीला ॲव्हरेज किती पडलं तुम्हाला ते पण सांगतो. आणि आपल्याला शिल्लक किती राहिले ते पण तुम्हाला सांगतो मी एकच मिनिटात. तर 661 किलोमीटर झाले हे बघा.
तर 661 किलोमीटर झालेली आहे गाडी आणि डिझेल बसलं 51 लिटर. आद्या भाई पण आलाय. काय रे, कुठे गेलता? कुठं?
इथे गाडी रिपेअरिंगला लावलेली आहे.
हा का?
सोडलं, पेट्रोल टाकलं तुमच्या गाडी.
किती टाकलं? बरं बरं, चालतंय. कॅल्सी करून बघा, 661 भागिले 51 आणि कितीचं ॲव्हरेज निघतंय मला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आपल्या गाडीत आहे ना 4640 रुपयाचं डिझेल बसलं. त्याच्यानंतर 70 रुपये आपल्याला जाताना नाशिकचा टोल नाका लागला होता आणि त्याच्या पुढचा 70 रुपये म्हणजे 7 आणि 7 ते 14 आणि येताना दोन्ही ठिकाणी 40-40 रुपये टोल नाका काढला, म्हणजे ते 140 आणि प्लस हे 80 आणि म्हणजे एवढे आपल्या टोल नाक्याचे पैसे गेले. 140 आणि 80 किती होता? तर 230 रुपये होता मित्रांनो. म्हणजे आपल्याला 230 रुपये टोल नाक्याचा खर्च आला, प्लस हे 4640 रुपयाचं डिझेल, म्हणजे 4600, 700, 800, जवळजवळ 4800 रुपये आपला खर्च झाला. म्हणजे लमसम आपला खाण्यापिण्याचा, नाश्ता पाणी सगळं धरून ना पूर्ण 5000 रुपये खर्च झालाय. आणि या ट्रिपला आपल्याला आहे ना 6000 रुपये उरलेत, कारण आपल्याला या ट्रिपला 11,000 रुपये भाडं लागलं होतं. 11 मधून 5000 रुपये खर्च झाला. जस्ट एका नाईटमध्ये आपल्याला आहे ना एकाच ट्रिपमध्ये 6000 रुपये उरलेत. आणि हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.